स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले अपक्ष म्हणून पहिलीच विधानसभा निवडणूक लढवत असताना अहिल्यानगर तालुक्यातील वाळकी परिसरातील नागरिकांनी त्यांना मोलाची साथ दिली. त्यामुळे स्वर्गीय कर्डिले यांचे वाळकी परिसरावर शेवटपर्यंत विशेष प्रेम राहिले. येथील स्थानिक नेतृत्वाला तालुक्यात काम करण्याची संधी दिली. गोरगरिबांना न्याय देणार नेतृत्व हरपल्याने वाळकी ग्रामस्थांच्या वतीने स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना आदरांजली वाहण्यासाठी शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना कार्यकर्त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहिले. अहिल्यानगर तालुक्यातील वाळकी येथे स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना आदरांजली वाहण्यासाठी सर्वपक्षीयांच्या वतीने येथील पंचमुखी हनुमान मंदिरासमोर ग्रामस्थांच्या वतीने शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेकांनी स्वर्गीय आमदार कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा दिला. वाळकी परिसरावर कर्डिले यांचे विशेष प्रेम असल्याने अडचणीचे प्रश्न सोडविण्यास स्वर्गीय कर्डिले यांनी विशेष प्राधान्य दिले. काम घेऊन गेलेला कोणत्या पक्षाचा आहे, तो आपल्या विरोधी काम करतो का, या भानगडीत न पडता त्यांनी सर्वांना सहकार्य केल्याने सर्वांचेच त्यांच्यावर विशेष प्रेम होते. सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारे अन गोरगरीब जनतेच्या हितासाठी झटणारे नेतृत्व हरपल्याच्या भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या.
सर्वच ग्रामस्थ, सर्व शेतकरी मित्र, सर्व त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी आता सर्वांनी साहेबांचे अतिशय जवळचे अनुभव आहेत. प्रत्येकाला वेगळा वेगळा अनुभव आलेला आहे. प्रत्येक कार्यकर्ता साहेबांचा तेवढा जवळचा होता. मी उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं आणि सुहासराव राष्ट्रवादीचे सरचिटणीस यांच्या वतीने, आप्पासाहेब नाईक बोलले त्यांच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीने, या सर्वांच्या वतीने सर्व पक्ष आहेत या ठिकाणी, संदीप बाबा आहेत आलेले सर्व मान्यवर, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत, सेवा संस्थेचे सर्व सदस्य आहेत, आजी माजी पदाधिकारी या ठिकाणी आहेत, अधिकारी वर्ग आलेला आहे, शिक्षण संस्थेचे आहेत, आमचे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य आहेत, आता दिलीप सर सारखे शिक्षक आले आहेत. पण वेळ कमी, जे बराच अर्धा तास होऊन गेला आहे आणि आज सणसूद आहे, त्याच्यामुळे मी आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं या ठिकाणी साहेबांना भावपूर्ण आदर अर्पण करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
यांना आपल्यातून जाऊन आज सहा दिवस पूर्ण झालेत. माझे ते राजकीय गुरु आहेत, त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
प्रत्येक माणसाच्या कुटुंबातलाच माणूस गेल्यासारखं दुःख सर्व लोकांना, ग्रामस्थांना झालेलं आहे. त्यांच्या जाण्यामुळं न भरून येणारी झीज ती कधीही भरून येणार नाही अशी पोकळी निर्माण झाली. त्यांच्या जाण्यामुळं जे दुःख झालं त्या दुःखात आपण सर्वजण वाळकी ग्रामस्थ आणि सर्व कार्यकर्ते सहभागी आहोत.
या ठिकाणी यांचा जीवन परिचय बालसिंग सरांनी या ठिकाणी सांगण्याचा बराचसा प्रयत्न केलेला आहे. पण आपल्या गावातील, आपल्या तालुक्यातील, आपल्या जिल्ह्यातील, आपल्या राज्यातील एक संघटनात्मक कार्य करणारा, त्या कार्यकर्त्यावर वचक असणारा आणि त्यांचा शब्द न मोडणारा कार्यकर्ता या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये कर्डिले साहेबांनी तयार केलेला असून त्यांच्या पुढं कुणीही या ठिकाणी अपशब्द किंवा नकारात्मक भूमिका कुणीही घेत नव्हतं.
गेले का या गाडीतले लोक त्यांना विचारायचे खरंच गेले का? विश्वास बसत नव्हता.
कारण का एकच आहे की सर्वसामान्यातील शेतकरी कुटुंबातील दूध उत्पादकातील एक नेतृत्व हरवलं गेलं होतं, हरपलं गेलं होतं आणि त्यामुळे कोणाचाच विश्वास बसत नव्हता. वास्तविक पाहता आज या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळी आहेत, या ठिकाणी अनेक तरुण मंडळी आहे, या सर्वांना अनुभव आहे आणि त्यातल्या त्यात वाळकीवर फार अनुभव आहे. कारण हे नेतृत्व ज्या ग्रामीण भागात निर्माण झालं त्या ग्रामीण भागातील आणि वाळकीतील नेतृत्व पुढे नेण्यास त्यांनी फार हातभार लावलेला आहे. उदाहरण घ्यायचं झालं तर या ठिकाणी असलेले भाऊसाहेब बोठे असतील, दिलीपराव असतील, रंगनाथ निमशे असतील, हे तालुका पातळीवर नेण्यात त्यांनी प्रयत्न केलेला आहे. नाहीतर ज्यांच्या मागे काहीच नाही. वास्तविक पाहता राजकारणामध्ये जर आपण पाहिलं असेल तर त्यांच्या मागे त्यांच्या वडिलांची काहीतरी राजकीय संपत्ती होती, यांच्या मागे कोणती राजकीय संपत्ती नव्हती. सर्वसामान्यातून सायकलवर फिरणारा एक नेता झाला आणि त्याने खरंच या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, नगर जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळा ठसा निर्माण केला.
अग्नीने जाळू शकत नाही. अशा या पवित्र अशा कर्डिले साहेबांच्या आत्म्याला अविनाशी आत्मा किंवा शाश्वत विकासाचा आत्मा म्हणता येईल, किंवा आपल्या ह्या नगर तालुक्याची जी विकासाची गंगा आहे, ही कार्यकर्त्यांचा जो संच आहे हा मला आत्तापर्यंत म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात कुठेही बघायला मिळणार नाही. इतकं हे प्रचंड व्यक्तिमत्व असं हे कर्डिले साहेब आपल्यातून जाऊन आपल्या सगळ्यांना पोरकं केलं.
मागील आठवड्यात जे दुःखद निधन झालं, हे नगर तालुक्यासह जिल्ह्यात जे दुःखद निधन झालं याबद्दल मी आपल्या वाळकी ग्रामस्थांच्या वतीने कर्डिले साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. कर्डिले साहेबांबद्दल जर सांग सांग काही गोष्टी सांगायच्या म्हटलं तर सर्वसामान्य माणसाचे प्रश्न समजून घेण्याची जी ताकद होती ती कर्डिले साहेबांची होती. कोणताही राहुरी राहुरीतील मतदार असू द्या किंवा नगर तालुक्यातील सर्वसामान्य व्यक्ती असू द्या, या प्रत्येकाचे प्रश्न कर्डिले साहेब व्यक्तिशः समजून घेत. कर्डिले साहेबांचा जनता दरबार हीच कर्डिले साहेबांची मोठी खूप खूप मोठी ताकद होती. माझा एप्रिल मे महिन्यात कर्डिले साहेबांबरोबर दोन तीन गोष्टीच्या संदर्भात, वाळकीच्या पाण्याच्या संदर्भात संपर्क आला तर त्यांनी आवर्जून जे नगर तालुक्याचे प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील यांना सूचना केल्या आहे की पाणी प्रश्नासंदर्भात हा व्यक्ती येतोय, वारंवार नियोजन भवन कले जिल्हाधिकारी कार्यालयात चकरा मारतोय, तर तुम्ही जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टीवर व्यक्तिशः लक्ष घालून कर्डिले साहेबांनी अधिकारी वर्गाला सूचना दिल्या.
न भरून येणारे नुकसान झालेले आहे.
कर्डिले साहेबांचा जन्म हा शेतकरी कुटुंबातला जन्म होता. तसेच कोणताही राजकीय वारसा नसताना बुऱ्हाणनगर गावचे सरपंच ते नगर नेवासा मतदारसंघाचे तीन वेळचे आमदार.
तयार झालेलं हे नेतृत्व, अगदी शेतकरी कुटुंबामध्ये जन्म झाला आणि कुठलाही राजकीय वारसा नसताना उत्तमोत्तम अशा प्रकारची प्रगती त्यांनी केली. खऱ्या अर्थानं त्यांच्या जाण्यानं फक्त नगर तालुकाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचं नेतृत्व गुण असणारं असं हे व्यक्तिमत्व हे आपल्यातून हरपलं आणि नगर तालुका पोरका झाला. अशा या आदरणीय स्वर्गीय शिवाजीराजे कर्डिले साहेब यांना मी वाळकी ग्रामस्थ, त्याचबरोबर आमचं रयत संकुलाचं असणारं Tulip primary school, new English school, कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं भावपूर्ण अशा प्रकारची आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.
राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे विद्यमान आमदार तसेच अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन तसेच माजी मंत्री स्वर्गवासी आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं सतरा तारखेला हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झालं. हा एक सर्वांना या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व आम जनतेला हा एक मोठा धक्का बसला होता. आता पाय सांगायचं जर झालं तर असा कुठलाही एक नागरिक नाही की त्याचं डायरेक्ट शिवाजी कर्डिले साहेबांबरोबर संबंध नव्हता. कुणी जा, एक फोन, एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह या ठिकाणी असे कर्डिले साहेबांचं काम होतं. जो सकाळी जनता दरबार भरत होता त्या जनता दरबारमध्ये कामं म्हणजे भांडणापासून एकदम नवरा बायकोच्या भांडणापासून लोक तिथं त्या ठिकाणी जात होते. फार काही वावराचे भांडणं असो, नवरा बायकोचे भांडणं असो किंवा काही गावातील राजकीय भांडणं असो किंवा कोणाचे काही काम असो, असं तिथं गेलं आणि काम झालं नाही असं कोणालाही अनुभव नाही. या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिला. हा फक्त म्हणजे ग्रामपंचायतच्या माईकवर सर्वांना सांगितलं, असं कोणालाही फोन करून सांगितलं नाही की तुम्ही या, शोकसाहेब आहे. हा हे एक कर्डिले साहेबांच्या प्रती असलेलं सर्वांचं प्रेम आहे. प्रत्येक गावातील प्रत्येक नागरिकाचं काही ना काही छोटं मोठं का होईना काम त्या ठिकाणी कर्डिले साहेबांनी केलेलं आहे. या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने, आमचे बोटे कुटुंबीय असतील, वाळकी ग्रामपंचायतच्या वतीने, गावातील सर्व संस्थेच्या वतीने, जेवढ्या गावात संस्था आहेत तेवढ्या सर्व संस्थेच्या वतीने स्वर्गवासी आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. रामकृष्ण.
माजी मंत्री तसेच जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन आमदार स्वर्गीय शिवाजीराव भानुदासजी कर्डिले साहेब यांचे गेल्या सात दिवसापूर्वी दुःखद असं निधन झालं. त्यांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबाला जेवढं दुःख झालं, त्याचबरोबर त्यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते यांनाही दुःख झालं. त्याचं कारण असं होतं की कर्डिले साहेबांचं कार्य जेवढं मोठं होतं की प्रत्येक माणसाला, प्रत्येक कुटुंबाला असं वाटलं की आपल्या घरातलंच कुणी गेले, आपल्यावरील छत्र हरपलं. अशी परिस्थिती तालुक्याची, जिल्ह्याची व राज्यभराची होती. तो काळा दिवस कधी उजळू नये असं प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत होतं. पण जो या मृत्यूलोकात आला त्याला जाणंच आहे. त्या युक्तीप्रमाणे गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिले त्या कीर्ती जगामध्ये. या कीर्तीप्रमाणे कर्डिले साहेबांचं कार्य होतं. आणि अशा या थोर नेत्याला मी उपस्थित सर्वांच्या वतीने, वाळकी ग्रामस्थांच्या वतीने व तसेच माझ्या एन डी कासार शैक्षणिक संस्थेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
शेतकरी कैवारी असा आमचा नेता आमच्यात राहिला नाही याचा आम्हाला विश्वासच बसत नाही. कुठलेही छोटा मोठा प्रश्न असू द्या, साहेबांकडे गेलं, साहेब लगेच त्या प्रश्नाला उत्तर देऊन लगेच सोडवण्याचा प्रयत्न करत असत. एक छोटासा किस्सा सांगतो तुम्हाला. माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता वाळकी गावातून तालुक्याचा अध्यक्ष म्हणून निवड होणार होती. भरपूर प्रति
की पॅन कार्ड नसेल तरी नव्या जुन्याची रक्कम एका दमामध्ये देऊन टाका. म्हणजे एक साधी गोष्ट होती, मला तर वाटलं नव्हतं या गोष्टीचा विचार होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट की साहेबांनी जे राजकारण केलं, जय पराजय त्यांचे पण झाले, परंतु लोकांमध्ये टिकून राहणं, डोक्यामध्ये कधी सत्तेची हवा जाऊन नाही दिली. आपण पाहतो आज साध्या गोष्टी, एखादा साधा कार्यकर्ता जरी मोठा झाला, त्याच्या डोक्यात जर हवा गेली तर त्याचं परत पाच वर्ष त्याचं नामोनिशान दिसत नाही. पण एकच व्यक्ती स्वतःच्या कुवतीवर पंचवीस तीस पस्तीस वर्ष स्वतःच्या विचाराने राजकारण करायचं. आता सध्या आपण पाहतो राजकीय परिस्थिती एवढी भयानक आहे, पण कर्डिले साहेबाकडून कधी एखादं.
भारतीय छावा संघटनेच्या वतीने साहेबांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो.
यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे, पंचायत समितीचे माजी उपसभापती रंगनाथ निमसे, सरपंच शरद बोठे, शिवसेनेचे आप्पासाहेब भालसिंग, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सुहास कासार, धर्मराज शैक्षणिक संस्थेचे सचिव विक्रम कासार, सेवा संस्थेचे अध्यक्ष सोपान कासार, ग्रामविकास अधिकारी संपत दातीर, कृषी अधिकारी संतोष उगले, राम कासार, रमेश धोंडे, ओंकार निमसे, राम भालसिंग, रमाकांत बोठे, संदीप भालसिंग, संदीप कासार, बाळासाहेब जाधव, भाऊसाहेब सुपेकर, संदीप जाधव, भाऊसाहेब भालसिंग, मोहनराव बोठे, बाळासाहेब कासार, आशिष कासार, अमृत काटकर, गणेश भालसिंग, भरत कासार आदींसह ग्रामपंचायत सदस्य, सेवा संस्थेचे संचालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.